आणि नवरात्रामध्ये दुर्गेश्वरी नवरात्रोत्सव आपण संपन्न करताय. हा करत असताना मी बऱ्याच ठिकाणी जातोय की बऱ्याच ठिकाणी पुरुष मंडळी नियोजन करत असतात, परंतु महिलांचं नियोजन महिलांनी केलं त्याच्यामध्ये जादुई आहे. म्हणून तुमच्या ह्या सगळ्या टीमला मी खरं तर प्रथमतः मनापासून धन्यवाद देतो. तालुक्यातील सगळ्या तमाम जनतेच्या वतीनं, शेतकरी बांधवांच्या वतीनं मनापासून तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन त्या ठिकाणी करतो. मग त्याच्या संस्थापक कविताताई असतील, प्रतीक्षाताई असतील, वैशालीताई असतील, सीमाताई असतील, संगीताताई असतील, सारिकाताई, सविताताई, दुसऱ्या सीमाताई, रुपालीताई आणि खालच्या बाजूला असलेल्या सगळ्या सदस्या. खरं तर या आता ही चिमुकली आली, ती म्हटली, तिला विचारलं तुझं गाणं कुठलं आहे, ती म्हटली पाटलाचा बैलगाडा. पण आता काय म्हणू, पाटलाचा बैलगाडा आहे तर तिचं गाणं थांबायला लागलं. त्याबद्दल दीदी तुला मी सॉरी बोलतो, कारण 5 मिनिटात परत तुमचा कार्यक्रम त्या ठिकाणी चालू होणार आहे. पण एक गोष्ट आहे की महिलांच्यासाठी ही खऱ्या अर्थानं आगळा वेगळा उपक्रम करण्याचं काम मी बघितलं की तुमच्या वेगवेगळ्या स्पर्धा त्या ठिकाणी चालू आहे. नवरात्रोत्सव आहे, पण नवरात्रोत्सवामध्ये नेमकेपणानं महिलांच्यासाठी काय काय करावं करत तसं तर मी खेड तालुक्यामध्ये एक गाव मात्र असं आहे जे तिन्हीवाडी गाव आहे, तिथे महिला लिडरशिप जास्ती आहे. महिलांच्या मध्ये नेतृत्व करण्याची क्षमता मोठी आहे. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये नेतृत्व करणाऱ्या महिला, कर्तृत्ववान महिला त्या गावामध्ये आहे, हे मान्य त्या ठिकाणी करावं लागेल. त्यामुळे या नवरात्रोत्सवाच्या निमित्तानं तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा द्यायला मी बाजार समिती सभापती म्हणून या ठिकाणी उभा आहे. आता मी उभा आहे, उभा आहे म्हणजे निवडणुकीत उभा राहणार आहे, पण आता मात्र तुमच्या सगळ्यांच्या समोर उभा आहे. मी खरं तर हा नवरात्रोत्सव आहे आणि या नवरात्रोत्सवामध्ये महिलांच्या कलागुणांना वाव देण्याचं एक व्यासपीठ त्या ठिकाणी आहे. कदाचित तुम्हाला वाटेल की नवरात्र आहे, नवरात्र आणि मानवी जीवनाचा अतिशय जवळचा संबंध आहे. तुम्ही म्हणाल की कसं काय महिला वर्ग निवडणुकीत सभापती काय सांगतात? बघा, तुम्ही मी जी गोष्ट सांगतोय त्याच्यावर विचार केलेला नसेल काही. काय सांगतोय की नवरात्र आणि मानवी जीवन आणि ह्या नवरात्रीचा जवळचा संबंध आहे. तुम्ही बघा, आपण म्हणतो नवग्रह, नवग्रह. एखादा मुलगा जन्माला आला तर त्याची नवरस करा, नवग्रह शांती करा, नवनाथ आहे. एवढंच काय महिला भगिनी, महिलेच्या माथ्यामध्ये जे पोटामध्ये जे मूल असतं 9 महिने आणि 9 दिवस, आणि ही नवरात्र, म्हणून मानवी जीवन आणि नवरात्र याचा अतिशय जवळचा संबंध आहे. ही नवरात्र मानवी जीवनाचं परिवर्तन करणारी आहे. आई जगदंबा ही शक्ती फार मोठी आहे. गावागावामध्ये खेड तालुक्यामध्ये तर 5-6 दैवत अशी आहेत, 5-6 देवी अशा आहेत की या प्रचंड जागृत आहेत. तुम्ही म्हणाला तर तुमच्यापैकी काही लोक म्हणतील की खरंच एवढं आहे का? पलीकडच्या बाजूला तुकाई माता, तिकडे गेलं तर खऱ्या अर्थाने यमाई माता, इकडे आलं मळवाई माता, दावडीला महालक्ष्मी आहे आणि पलीकडच्या बाजूला अंबिका माता पौळच्या परिसरामध्ये आहे. मुळामध्ये ज्या तालुक्याची सुरुवात भीमाशंकर महाराज आली तिथे कमळजाई माता आहे. मला एकच गोष्ट तुम्हाला सांगायची आहे. मी परवा दिवशी अंबिका मातेच्या मंदिरावरती गेलो होतो. तिथल्या ट्रस्टींनी मला जर ताई सांगितलं, कविता ताई, की चमत्कार काय असतो आणि नवरात्रीमध्ये कसे चमत्कार त्या ठिकाणी घडतात. प्रतीक्षा ताई, मी गेलो, अंबिका मातेचं दर्शन घेतलं आणि दर्शन घेतल्यानंतर तिथले ट्रस्टी मला सांगत होत्या.